नमस्कार, माझं नाव सौ Sanjana Magar. आज मी तुमच्यासाठी विजयकुमार मगर लिखित एक कविता घेऊन आलेली आहे. कृतज्ञता कविता आहे. महाराष्ट्राच्या गावखेड्यातील बहुजन समाजातील लेकरांच्या शिक्षणाची सोय व्हावी या हेतूने कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. या शिक्षण महर्षी कर्मवीराप्रती कवितेच्या माध्यमातून विजयकुमार मगर यांनी व्यक्त केलेली ही कृतज्ञता आहे. कवितेचं शीर्षक आहे कर्मवीर. शोषिताला शोषणाची जाणीव दिली तूच कर्मवीरा. शोषिताला शोषणाची जाणीव दिली तूच कर्मवीरा. शोषिताला जगण्याचा आधार दिला तूच कर्मवीरा. शोषिताला शोषकापुढं खंबीरपणे उभं केलं तूच कर्मवीरा. कुणब्याला अक्षराची महती वर्णिली तूच कर्मवीरा. शिक्षित करून व्यवस्थेचा भाग केलं तूच कर्मवीरा. अधांतरी संसाराला, अधांतरी संसाराला भक्कम सावरलं तूच कर्मवीरा. फाटक्या माणसाला माणूसपण दिलं तूच कर्मवीरा. भेदाभेद दूर सारून, भेदाभेद दूर सारून जातीला नाही थारा दिला तूच कर्मवीरा. जे ठावे ते सांगावे जगाला हा वसा मजला दिला तूच कर्मवीरा. तुझीच वाट वहिवाट करतोय, तुझीच वाट वहिवाट करतोय, शब्द माझा तुला कर्मवीरा, शब्द माझा तुला कर्मवीरा. धन्यवाद.